तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ होणार आहे तो आता आपण कांदा बाजारभाव नाही बघणार, तर आपला व्हिडिओ होणार आहे तो आपण आपले कांदे ठेवले होते शेतामध्ये, तर ते आपण झाकायला आलो आहे. तर बघू शकता हातात पावडं घेऊन मी चाललो आहे. तर कांदे झाकून आलो मी. तर आता मी दाखवतो तुम्हाला कसे कांदे ठेवलेले आणि काय इकडची हालत आहे आपल्या वावरातली. तर बघू शकता तुम्ही, हे हात बघू शकता कसे झाले. तर अशी हालत आहे आता सध्याची. कारण पावसामुळं काय होते, पावसामुळं ना हे कारण पावसामुळं काय होतं आहे का ट्रॅक्टर आपल्या इथंपर्यंत येत नाही. ट्रॅक्टर आता ही माती कशी ओलचट माती बघू शकता तुम्ही, लगेच हाताला चिपकते. हे बघा अशी माती, तर ट्रॅक्टर इथं फसून जातं, त्यामुळं ट्रॅक्टर पण इथं शेतापर्यंत म्हटलं डायरेक्ट येत नाही. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, असं पावसाचं वातावरण झालं आहे. आता सध्याचे वाजलेत 4:30 वाजलेत आता दुपारनंतरचे. तर बघू शकता वातावरण आणि हे आपलं शेत आहे इकडं. तर 2-3 ट्रॅक्टर होते का वावरात, तर ते विकलेत आणि एक दीड ट्रॅक्टरचा माल बाकी आहे आपला. तर इथं थोडीशी गोलटी काढून ठेवलेली होती, ती पण झाकून दिली आपण. आणि आता जातोय पुढं, तुम्हाला दुसरं ट्रॅक्टरचं म्हणजे दुसरा माल दाखवतो, तो झाकलेला आहे. तर असं आहे मित्रांनो, तर असं आहे शेतकरी बंधूंनो की या वावरापर्यंत ट्रॅक्टर यायला थोडीशी अडचणच होते, त्यामुळं मग माल आता जोपर्यंत पावसाचं वातावरण कमी होत नाही तोपर्यंत आता माल झाकूनच ठेव, तोपर्यंत माल झाकूनच ठेव. तर हे आहे थोडं इथं एक दीड ट्रॅक्टरचा माल आहे हा, कांदे आहेत एक दीड ट्रॅक्टरचे, ते पण आपण झाकून ठेवलेत व्यवस्थित. तर असं आहे मित्रांनो. तर बघू शकता असे हालत असते शेतकऱ्यांची. आणि बघू शकता तुम्ही तिकडं असे सप्तशृंगी गडाचा डोंगर दिसतो इथून आपल्या शेतातून. बघू शकता तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो, सप्तशृंगी गडाचा डोंगर इथून मोकळा दिसतोय. तर एवढी हालत करून शेतकरी, तर एवढी मेहनत करून शेतकरी जरा हा कसा कांदा पिकवत आहे आणि त्याला जर आम्ही म्हणजे त्याला जर असा रास्त भाव नसेल मिळत कांद्याला तर त्याचा उपयोग नाही कांदा करून एवढं मेहनत घेऊन वगैरे. तर बघू शकता, जर कांद्याला सरासरी 2000 रुपयांपर्यंत, सरासरी 2000 रुपयापर्यंत भाव भेटला तर कुठंतरी शेतकऱ्यांचे स्वप्न पूर्ण होतील आणि त्याच्या मेहनतीला यश मिळेल. तर असं आहे शेतकरी बंधूंनो. तर हा व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त शेअर करा आणि कशी काय कांद्याची साठवणुकीसाठी मेहनत घ्यावी लागते, तर असे तुम्हाला व्हिडिओ टाकायचे असतील तुमचे, तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं मित्रांनो. तर तुम्हाला काही वाटत असेल या व्हिडिओबद्दल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करा तुमच्या मनातल्या ज्या भावना असतील, आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला उद्याचे येणारे कांदा बाजारभाव बघायला भेटतील. तर काळजी घ्या आणि कांद्याला जपून ठेवा. तर आता आपण आपले हातपाय धुवून चाललो आहे आता घरी.
तर बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याला जे आहे मेहनत करणंच आहे आणि लढणंच आहे. कांद्याला भाव भेटो, शेतमालाला भाव भेटो अथवा ना भेटो, पण उभ्या आयुष्यभर त्याला मेहनत करणंच आहे आणि करणं मरणं काही चुकणार नाही. त्यामुळं करत राहा आणि लढत राहा.